मी सकाळी 9 वाजता फेरी सगळं मारून आलो. मी बरकतनगरच्या बुथावर, मिलिंदनगरच्या बुथावर, आझादनगरच्या बुथावर, सरस्वती विद्यालयाच्या बुथावर आणि तसेच मग इथं लक्ष्मी अभिनव विद्यालयाच्या बुथावर सकाळीच 9 वाजता जाऊन फेरी मारून आलो. मग तब्येत आणखी थोडी खालावली असते, मग घरी येऊन आणखी सलाईन वगैरे चढून नंतर पुन्हा दुबार मलिकपुरा, बरकतनगर आणि मग बंगल्याच्या बुथावर जाऊन पुन्हा फिरून आलो. घरची आमची मंडळी सगळे प्रत्येक बुथावर ते फिरत आहेत आणि आमची मंडळीची आम्ही माझी तब्येत बरोबर नसल्याने आम्ही प्रतिनिधी मिलिंद घाडगे यांना दिलेलं आहे. ते मिलिंद घाडगे आपले सर्व टीमबरोबर सर्व बुथावर फिरत आहे. त्याच्यामुळे तर तसं असं काही नाही की आम्ही फिरत नाही, तर फिरत फिरत आहोत.
खरं तर ही जी काय मतदान प्रक्रिया सुरू.